वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांचा राष्ट्रपती पदकाने सन्मान. पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांना महाराष्ट्र पोलीस दलातील सर्वोच्च पोलीस मेडल राज्यपालांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. पोलीस दलातील सेवेमुळे मिळालेल्या राष्ट्रपती पदकाने रायगड पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्यात आला असून पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. पेण येथील महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाकडून पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांची भेट घेऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष विनायक पाटील, उपाध्यक्ष रुपेश गोडिवले, खजिनदार किरण बांधणकर, सचिव गणेश पाटील, सल्लागार प्रशांत पोद्दार उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.